प्रभाग क्रमांक 4 मधून तुम्हाला भाजपकडून अधिकृत उमेदवारी मिळालेली आहे. कित्येक वर्ष तुम्ही इथे नगरसेवक म्हणून काम करताय.
बरोबर.
काय नेमके तुम्ही विकास कामं केली या भागात?
मी सन 2001 सालापासून या सदर बाजार भागातील जो वॉर्ड आहे, ज्यात Cooper colony, Kanga colony, Utekar Nagar, Bhimabai Ambedkar Nagar, Leelavathi housing society हा भाग समाविष्ट होतो. या ठिकाणी मी गेले 20 वर्ष या भागाचा प्रतिनिधित्व करतो. या भागामधील आपण रस्ते पाहताय, आज कॉन्क्रीट रस्ते एवढे मोठे झालेले आहेत. या भागातील सुमित्राजी उद्यान, पूर्वी सुमित्राजी उद्यानाची दयनीय अवस्था होती, परंतु आज सातारा शहरातील सगळे नागरिक या भागात सकाळी फिरायला येतात, संध्याकाळी माणसं खेळायला येतात. त्यामुळं ह्या नक्कीच सुविधा आम्ही गेल्या 20 वर्षात करू शकलो. आज आम्ही जे बांधलेलं सुंदर एक मारुतीचं मंदिर आहे, संध्याकाळी सगळे नागरिक येऊन या ठिकाणी बसतात. आणि भविष्यातसुद्धा आम्हाला दोन्ही राजेंनी जी उमेदवारी दिलेली आहे, माझ्यासोबत सौ भारती सोलंकी मॅडम, त्यामुळे त्यांचासुद्धा काहीतरी आमच्या कामाचा पूर्वीचा आलेख बघूनच त्यांनी आमचा विचार केलेला आहे. आणि भविष्यामध्ये आमचे नेते श्रीमान छत्रपती उदयनराजे भोसले खासदार साहेब, त्याचबरोबर श्रीमान छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले जे आपले सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत महाराष्ट्र राज्याचे, आपल्याला माहिती आहे आज विकास कामं जर करायचे असतील तर आपण सत्तेत असणं महत्त्वाचं आहे. आणि योगायोगानं भाजपचा मोठं पाठिंबा या दोन्ही महाराज साहेबांना आहे आणि महाराज शिवेंद्रराजे मंत्री असल्यामुळे या भागातील जे उर्वरित प्रश्न आहेत, विशेषतः उत्तेकर नगरमधील अंतर्गत रस्ते, कुपर कॉलनी, कांगा कॉलनीमधील अंतर्गत रस्ते, हे सगळे रस्ते भविष्याच्या काळात साताराकर होणार आहेत आणि आम्ही त्यांचा पाठपुरावा 100% करणार आहे. काही ठिकाणी समाज मंदिराची गरज आहे, विशेषतः आमच्या उत्तेकर नगर भागात समाज मंदिराची गरज आहे, त्याचासुद्धा फॉलोअप करणार आहे. तिथं गार्डनचं एक प्रपोजल आमच्या डोक्यात आहे उत्तेकर नगरला, त्याचासुद्धा फॉलोअप होणार आहे. त्यामुळे आम्हाला संधी नागरिकांनी द्यावी अशी आपल्या माध्यमातून मी विनंती करतो.
तुम्हाला पुन्हा संधी मिळालेली आहे, काय नेमकं तुम्ही या संधीचं सोनं करणार आहे?
मागच्या कामाचा अनुभव घेऊन मला यावेळी जे महाराजांनी उमेदवारी दिली आहे त्याला मी नक्कीच एक कामं माझे करून मी त्याला महाराजांनी संधी मला जी दिली आहे त्याचं मी सोनं करेन.
काय विजन काय असणार तुमचं आता नवीन? म्हणजे आता रस्ते, लाईट, पाणी हा विषय होतच असतो, वेगळं म्हणजे म्हणजे युवकांच्या नोकऱ्यांसाठी किंवा काय आता काय नवीन झालं का?
नाही, आपल्याला माहिती आहे की आज दोन्ही महाराजांच्या माध्यमातून आपल्याला साताऱ्यामध्ये IT पार्कचा प्रोजेक्ट येऊ घातलेला आहे आणि तो जवळजवळ त्यांनी जागासुद्धा फायनल केलेली आहे. त्यामुळं भविष्यामध्ये ही प्रोजेक्ट्स मोठे मोठे तर होणारच आहेत, परंतु इवन आपल्या वॉर्डामध्ये सुद्धा काही छोट्या प्रमाणात काही अभ्यासिका विद्यार्थ्यांसाठी अशी काही प्रोजेक्ट्स आम्ही दोन्ही महाराजांच्या माध्यमातून आणू आणि आम्हाला विश्वास आहे की सातारामध्ये विकास कामं जी होतील ती भाजप आणि दोन्ही महाराज आणि आम्ही जर खाली नगरसेवक म्हणून निवडून आलो तर आमच्याच माध्यमातून होतील. आणि आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार माननीय अमोल मोहिते कारण शेवट सत्ता असल्याशिवाय कुठली कामं होऊ शकत नाहीत. त्यामुळं कृपया करून नागरिकांनी याचा विचार करावा आणि कुठल्याही इतर आमिषाला बळी न पडता, आणि काही मंडळी फक्त निवडणुकीपुरते आपल्यासमोर येतील, काही त्याचा उपयोग नाही, परत ही मंडळी दिसणार सुद्धा नाहीत. रोज सातत्यानं आपल्याला दोन वाड्यांवरच जावं लागतं आणि आम्ही तर लोकल इथले उमेदवार आहे, गेले 20 वर्ष मला लोक निवडून देतात, माझं काम बघूनच निवडून देतात. त्यामुळे मला आत्मविश्वास आहे की यावेळी सुद्धा आम्हा दोघांना संधी देतील.